सकाळी उठल्यावर भूक लागते म्हणून किंवा मधल्या वेळेला खाण्यासाठी डब्यामध्ये नेण्यासाठी हमखास आपण पौष्टिक लाडू बनवतो. मग असाच एक प्रकार आपण आता बघणार आहोत, जे आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. हे पौष्टिक लाडू तुम्हाला अनेक आजारांपासून आराम देऊ शकतात. या हिवाळ्यात या पद्धतीने नक्कीच एकदा लाडू करून पहा. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. आधी इथे आपण 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे. सुरुवातीला आपण हे चाळणीने चाळून घेऊया व्यवस्थित. असे केल्याने आपले लाडू छान बनतात, त्याला बाइंडिंग छान येते. त्यामुळे आवर्जून ही स्टेप करा. पूर्ण चाळून झाल्यानंतर एक पसरट कढईमध्ये आपण 1 कप तूप घेतलेलं आहे. आता थोडंसं तूप आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. हे पूर्ण वितळल्यानंतर तूप आपल्याला यामध्ये पीठ छान भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे पूर्ण पीठ लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे छान पद्धतीने. पीठ भाजताना अजिबात घाई करायची नाही आहे. आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे पीठ छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे व्यवस्थित भाजलं नाही तर ते कचवट राहणार पीठ आणि खाताना ते पीठ टाळ्याला चिटकून त्याचं मजा निघून जाणार ती पौष्टिक लाडू खायची. त्यामुळे हे पीठ मी जवळजवळ 15 ते 20 मिनटं मंद आचेवरती छान असं भाजून घेतलेलं आहे. पुढे जाऊन आपल्याला जसं जसं तूप लागेल त्याप्रमाणे थोडं थोडं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून भाजून घ्यायचे आहे हे पीठ. आता इथे 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पिठाचा रंग बदललेला आहे. तर इथे थोडं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मला असं वाटतंय की इथे थोडं तुपाची गरज आहे. तर 2 चमचे मी तूप इथे टाकलेलं आहे आणि परत एकदा आपल्याला 5 ते 7 मिनटं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जर कुठल्या कुठे होत असतील तर ते सोडून आपल्याला हे पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. पूर्ण लाडवामध्ये ही प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे थोडा वेळ द्या. यानंतर मी एक छोटा चमचा मेथी पावडरची पेस्ट टाकलेली आहे तुपामध्ये मिक्स करून. हे पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकतात, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. परत 2 मिनटं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. एकदा मिक्स झाल्यानंतर आपल्याला परातीत काढून घ्यायचं आहे पीठ. नंतर तीच कढई स्वच्छ पुसून आपल्याला त्याच्यामध्ये जे आपण उरलेलं तूप ठेवलेलं होतं त्यामधले 2 चमचे टाकायचे आहेत इथे आणि यावरती 10 ग्रॅम आपल्याला डिंक टाकायचा आहे. आता डिंक टाकल्यामुळे एक छान चव येते, तर नक्कीच टाका आवर्जून असे मी सांगेन. तर छान डिंक असं फुलल्यानंतर 1-2 मिनटं परतवून घ्या. छान फुलल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचं आहे.
डिंक पण आरोग्यासाठी खूप चांगला असतो, त्यामुळे नक्कीच टाका. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपल्याला इथे बाकीचे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. आता ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल आहेत, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल आणि कोणतेही असेल तुमच्याकडे काजू बदाम तर ते टाकले तरीही चालतील. माझ्याकडे इथे अक्रोड होते, बदाम आणि पिस्ता होते, ते मी टाकलेले आहेत. आणि व्यवस्थित 2 ते 3 मिनटं छान आपल्याला तुपावरती परतून घ्यायचे आहेत. हे असं केल्याने मिक्सरमध्ये टाकल्यानंतर पटकन ह्याची पावडर छान बनते. तर हे 2 मिनटं परतून घेतल्यानंतर आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. हे तूप उरलेलं आहे ते पुढे जाऊन आपल्याला लागणार आहे, तात्पुरतं आपण एका वाटीमध्ये ओतून घेतलेलं आहे. आणि याच कढईमध्ये आपण इथे 2 नारळ किसलेले आहेत, सुका नारळ किसलेला आहे, तो बारीक किसून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बारीक किसल्यामुळे फार काय वेळ लागत नाही नारळाला. तर छान असं आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. लालसर रंग आला खोबऱ्याला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे खोबरं काढून घ्यायचं आहे. फार भाजायचं नाही, जास्त भाजायला गेला तर कडवट चव येणार लाडवाला. तर छान या पद्धतीने आपलं खोबरं भाजून घेतलेलं आहे. परातीत काढून मी ही कढई व्यवस्थित पुसून घेतलेली आहे आणि 1 कप इथे मखाणा घेतलेला आहे. मखाणा पण आवर्जून टाका, ते खरं तर डायबिटिक पेशंट किंवा शुगर ज्यांना असते त्यांच्यासाठी मखाणा खूप उपयुक्त आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही या लाडवामध्ये टाकू शकतात. व्यवस्थित 2-3 मिनटं हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने कुरकुरीत झाले की गॅस बंद करून आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये लावताना मी 2 भाग केलेले आहेत खोबऱ्याचे. तर पहिल्या भागामध्ये मी खोबरं टाकलेलं आहे आणि त्यासोबत इथे मी मखाणा टाकलेला आहे भाजलेला आणि डिंक टाकलेला आहे. आणि आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला ही भरड काढून घ्यायची आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे. हे ओतून घेऊया आपण परातीमध्ये. नंतर दुसऱ्या बॅचमध्ये उरलेलं जे खोबरं आहे त्यासोबत आपल्याला ड्रायफ्रूट्स लावायचे आहेत आणि त्याची पण बंद चालू बंद चालू करून भरड काढून घ्यायची आहे आणि ती पण परातीत ओतून घ्यायची आहे. फार बारीक करायची गरज नाही, त्याचे कण जेव्हा खाताना लाडवामध्ये येतात ते खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने आपण सगळं एकत्र मिक्स करून परातीमध्ये ओतलेलं आहे. नंतर ह्यामध्ये जायफळ पावडरही टाकू शकतात. मी इथे वेलची पावडर टाकलेली आहे 1 चमचा. तर हे सर्व टाकल्यानंतर आपण इथे जे उरलेलं तूप होतं ते मी 1 चमचा तूप टाकून ह्याच्यावरती गुळाची पावडर घेतलेली आहे. गुळाची ढेप तुमच्याकडे असेल तर तीही वापरली तरी चालेल. मी इथे पाव किलो गूळ वापरलेला आहे, गुळाची पावडर. आता हे करताना मी इथे थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि लो टू मिडियम फ्लेमवरती आपल्याला ह्याची छान असं गूळ वितळून घ्यायचा आहे. छान एकदा मिक्स करून घेतल्यानंतर ह्यामध्ये एक तारी दोन तारी असं काही नाही आहे. एकदा व्यवस्थित गूळ वितळलं की आपल्याला गॅस बंद करायचं आहे आणि आपलं जे सगळं मिश्रण आहे परातीतलं ते कढईमध्ये ओतायचं आहे हळूहळू आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता पहिलं मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही किती गोड खातात त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त इथे करू शकतात. हे प्रमाण कदाचित तुम्हाला कमी वाटू शकेल, पण ह्यानी गोड कमी झाले तरी पण पौष्टिकता जी आहे लाडवाची ती कमी होणार नाही. तर ह्या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढई गरम असल्यामुळे आपल्याला त्याच वेळेला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. छान मिक्स केल्यानंतर आपल्याला परातीत हे सगळं मिश्रण परत ओतून घ्यायचं आहे. आता हे केल्यानंतर सुरुवातीला तुम्ही जर लाडू वळायला गेलात तर ते येणार नाही, कारण गुळामध्ये मिक्स केल्यामुळे तो जे लहान लहान गोळे तयार झालेले आहेत, सुरुवातीला तुम्ही हात लावायला गेलात तर ते खूप कठीण जाणार, तुमचे हात भाजतील. तर मी इथे तुम्हाला सजेस्ट करेन की एकदा तुम्ही मिक्स केलं गुळामध्ये मिश्रण, ते थोडं थंड झालं की मिक्सरमध्ये 1-2 वेळा बंद चालू केलं की असं परफेक्ट टेक्स्चर तुम्हाला मिळेल. ते केल्यानंतर तुम्ही लाडू वळायला घ्या. गरम गरम करायला गेला तर हात भाजेल, छान होतं, जास्त काही तूप आणि गुळाची गरज भासत नाही, छान गोळा तयार होतो आणि हे 10 ते 12 दिवस सहज राहतात. या प्रमाणात लाडू केले तर 30 ते 35 लाडू सहज बनतील. नक्कीच तुम्ही करून ठेवा. तुम्हाला जर संधिवाताचा किंवा कंबरदुखीचा त्रास असेल तर हे खाल्ल्याने नक्कीच थोडाफार का होईना कमी होईल. तर करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कसे झालेत ते.